श्री हेवरखान सिद्ध बिरदेव त्रैवार्षिक जळ व जावळाचा भंडारा. कोगनोळी येथील समस्त धनगर समाज यांच्या वतीने श्री हेवरखान सिद्ध बिरदेव त्रिवार्षिक जळ व जावळाचा भंडारा कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याची माहिती दिली. शुक्रवार तारीख दोन रोजी पाच वाजता देवमाळावरील मंदिरात जाणे व रात्री देव जळाला जाणे. शनिवार तारीख तीन रोजी सकाळी नऊ वाजता मेंढक्यांचा भंडारा, रविवार तारीख चार रोजी जावळाचा भंडारा असे धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. यानिमित्त खालील विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. शुक्रवार तारीख दोन रोजी सायंकाळी चार वाजता हालसिद्धनाथ नगर येथे महिलांच्यासाठी घागर डोक्यावर घेऊन पळणे स्पर्धा यासाठी प्रथम क्रमांक तीन हजार, द्वितीय क्रमांक दोन हजार, तृतीय क्रमांक एक हजार बक्षिसे ठेवण्यात आले आहेत. शनिवार तारीख तीन रोजी सकाळी नऊ वाजता हालसिद्धनाथ नगर येथे मेंढी पळवणे स्पर्धा, प्रथम क्रमांक तीन हजार, दुसरा क्रमांक दोन हजार, तिसरा क्रमांक एक हजार पाचशे. रविवार तारीख चार रोजी रात्री नऊ वाजता हेवरखान मंदिर, कोगनोळी येथे भव्य धनगरी ओवी गायन स्पर्धा यासाठी विषय एक राजाच्या वाड्याला सोन्याचा पेटारा घुमू लागला, दोन रामविजय फिक्स अध्याय, प्रथम क्रमांक पंधरा हजार, द्वितीय क्रमांक बारा हजार पाचशे, तृतीय क्रमांक दहा हजार, चतुर्थ क्रमांक सात हजार पाचशे, पाचवा क्रमांक पाच हजार, सहावा क्रमांक चार हजार, सातवा क्रमांक तीन हजार अशी बक्षिसे ठेवण्यात आले आहेत. सर्व धार्मिक कार्यक्रम व शर्यती स्पर्धेचा लाभ पंचक्रोशीतील भाविकांनी घेण्याचे आवाहन केले आहे.